चला, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. चला, आज पुन्हा एकदा माझे sunanda's kitchen YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हे गोडे दिसत आहे. आता तुम्ही म्हणणार दोन वेळा तीन वेळा तुपाचा व्हिडिओ ताईचा टाकला गेलेला आहे, पण आज ना खूप छान प्रकारे मी तूप भरपूर सारं आणि खूप रवेदार तूप कसं काढतात ते तुम्हाला इथं दाखवणार आहे. आणि त्याच तुपापासून म्हणजे एक डब्बा एक वाटी मलाईपासून तुम्हाला मी पनीरसुद्धा बनवून दाखवणार आहे आणि तूपसुद्धा बनवून दाखवणार आहे. तर ते कशा प्रकारे ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. तर बघा, हे एवढं तूप घेतलेलं आहे मी इथं. मलाई सॉरी एवढी मलाई आहे माझी गोळा झालेली आहे. आणि ही मलाई आहे ना फक्त पंधरा दिवसाची आहे. अजून एक वाटी आहे, डब्बा भरला म्हणून या वाटीमध्ये मी गोळा केलेलं होतं. आणि हे मलाई आहे ना नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतच असते मी की ही मलाई आहे ना फ्रीजरमध्येच ठेवायची, म्हणजे अजिबात खराब होत नाही. आणि जे काय आपलं ते आपण तूप बनवतो त्यापासून ते ताक निघतं ना, आपल्याला कढी करायला कामास येतं. नाही जर आपण कढी केलं ना तर त्याच्यापासून खूप छान प्रकारे शुद्ध आणि फ्रेश पनीर आपल्याला बनवता येतं. तर ते पनीर मी कशा प्रकारे बनवलेलं आहे आणि तूप पण कशा प्रकारे बनवलेलं आहे ते तुम्हाला इथं बनवून दाखवणार आहे. तर चला, आता मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चम्मच इथं मलाई टाकलेलं आहे. तर आता इथं आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन चम्मच मलाई टाकलं, एक ग्लास पाणी इथं टाकून घ्यायचं आहे. तर बघा, आता मिक्सर चालू केलेलं आहे मी इथं.
बाई आई पोर डायरेक्ट खाली गेली.
तर आता इथं बघा अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी. जेवढं पाणी राहतं ना तेवढं पटकन होतं आणि आपली लोणी पटकन तयार होते. तर बघा, मी आता मिक्सर बंद करते आणि चला आपलं लोणी इथं एक भांडं तयार झालेलं आहे. बघा, दोन चम्मचमध्ये एवढं लोणी तयार झालेलं आहे आपलं. तर बघा, ही पातेली घेतलेली मी आता टाकायला. हे बघा, एक भांडं इथं टाकलं.
हे बघा, परत अजून एक भांडं केलं मी, ते पण इथं टाकते. परत दाखवते तुम्हाला, एकदा परत दाखवते बघा. एवढं टाकलेलं आहे मी इथं, तर याची भरपूर अशी लोणी तयार होते बघा. आता आपल्याला इथं एक ग्लास पाणी टाकायचं आहे. झाकण लावून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. दोन मिनिटामध्ये लोणी तयार होते आणि तुम्ही बघू शकता ही बघा अशा प्रकारे लोणी तयार होते. पटकन होतं मिक्सरमध्ये, हाताने केलं ना तरी भरपूर निघतं तूप, पण थोडा वेळ लागतो, मिक्सरच्या भांड्याने लवकर होतं. अशा प्रकारे बघा मी सर्व काही आता लोणी इथं तयार करून घेतलेली. दोन भांड्यांमध्ये केलं, एक पातेल्यामध्ये मावलं नाही त्यासाठी मी दोन पातेल्यांमध्ये केलेलं आहे. ही एक मोठी पातेली आणि ही एक छोटी पातेली. तर आपल्याला आता आहे ना ह्या लोणीचा गोळा आहे ना दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे आणि छान धुवून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये पाणी घेतलं मी आणि बघा हा लोण्याचा गोळा आपल्याला तिथं टाकून घ्यायचा आहे. छान प्रकारे लोण्याचा गोळा. आणि याला एक स्ट्रिक वापरली आहे, ती स्ट्रिक जर वापरली ना रवेदार तूप होतं, तर ती शेवटी असते, तर ती तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे मी. आता एक पातेलीमधला लोणीचा गोळा आपण तयार करून घेतला. आता याच्यापासूनच आपण पनीर तयार करणार आहोत. आता याच्यामधनं पण काढून घेते. हे बघा स्वच्छ धुवून घेतलं याच्यामध्ये पण. आणि त्याच प्रकारे कुकरच्या पाण्यामध्ये पण आपण अजून पाणी तिथं ॲड करू आणि पूर्ण स्वच्छ लोणी धुवून घेऊ आपण छान प्रकारे. आता बघा सर्वच लोणी मी इथं काढून घेतलेले आहे. आता हे पाणी आपण साईडला ठेवून या आणि हे स्वच्छ पाण्यामध्ये अजून टाकलेलं आहे लोणीचा गोळा, तिथं पण स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे आपलं तूप आहे ना फ्रेश तूप तयार होतं आणि किती दिवस राहिलं तरी खराब होत नाही. आता याच्यात मी लोणीचा गोळा पूर्णपणे स्वच्छ धुवून काढून घेणार आहे. बघा चार ते पाच छोटे छोटे गोळे तयार केले मी इथं. हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला हे गोळे साईडला ठेवायचे आणि हे कुकरमधलं सर्व काही लोणी काढून घ्यायचे आणि हे पाणी आपल्याला काहीच कामास येणार नाही, हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. तुमच्या दारासमोर झाड वगैरे असेल त्याला तुम्ही टाकू शकता.
हे बघा, मी आता इथं ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी पाच गोळे तयार केलेले आहे. तर आता साईडला ठेवते. आता हे उचलून घेते इथून. आणि बघा आपलं आहे ना जे काही हे पाणी आहे ना, अजून एक पातेलीमध्ये आहे पाणी, आपण एकत्र करून घेऊन या. याचं तुम्ही कढीसुद्धा बनवू शकता, नाहीतर पनीरसुद्धा. भरपूर वेळा मी कढी बनवून दाखवलेली आहे, आता पनीर बनवून दाखवते तुम्हाला. हे एक पातेलीमध्ये मी एक गॅसवर ठेवणार आहे आणि हे अर्धी पातेली आहे ना ते पण दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. तर चला आपण पनीर बनवण्यासाठी आता इथं तापवायला ठेवलेलं आहे. ही शेगडी चालू केली मी, आता हे तापायला ठेवलेलं आहे आणि ते अर्धी बोगणी ते पण दुसऱ्या साईडला तापायला ठेवलं आहे. आपलं हे छान उकळायला लागलं. आता इथं आहे ना एक निंबू कापला आहे मी, अर्धी फोड इथं पिळून घेतली. आता ही एक अर्धी फोड इथं पिळून घ्यायची. आपल्याला याच्याने सुद्धा पनीर तयार करायचे. छान आणि मस्त फ्रेश पनीर तयार होतं. तुम्ही नक्की करून बघा, खायला पण खूप छान फ्रेश राहतं. आपण दुधाचं जसं पनीर बनवतो ना तसंच याचं पण पनीर बनतं. आता आपलं हे पाणी छान उकळायला लागलं होतं. निंबू पिळताच आता दूध फाटायला म्हणजे हे पाणी फाटायला आपलं सुरुवात झालेलं आहे. बघा, हे बघा पूर्णपणे आता फाटून गेलेलं आहे. हे बघा, आपल्याला आता एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे किंवा रुमाल घ्यायचा आहे. माझ्याकडे तर हाच रुमाल आहे, तोच घेतलेला आहे मी. निंबूची बी पडून गेली ती साईडला काढते. हे बघा, निंबू पिळला ना ती बी पडून गेली आणि खूप छान फ्रेश पनीर तयार होतं हे. हॉटेलवाले सुद्धा असंच करतात, हे एवढं पाण्याचं ताक बनवून विकतात किंवा पनीर बनवून विकतात. तर आपण घरच्या घरी का नाही बनवायचं? तर बघा आता छान उकडून गेले. आता मी इथं एका गाळणीमध्ये रुमाल ठेवलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. बघा खूप मस्त. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पूर्ण दूध फाटून वरती वरती आलेलं आहे सगळं मी इथं टाकून घेतलं. बाकीचं पाणी आपल्याला साईडला टाकून घ्यायचं आहे. हे बघा आता हे दुसरे पातेल्यामध्ये थोडं उरलेलं होतं ना पाणी, त्याच्यासुद्धा मी तिथं पण निंबू पिळून घेतलेला आहे, ते पण आपल्याला इथंच टाकून घ्यायचं आहे. आणि खूप मस्त पनीर बनतं बरं का, तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा.
जसं आपण बाहेरून फ्रेश पनीर आणतो ना तसंच फ्रेश पनीर आपलं इथं बनतं. तर म्हटलं चला परत परत काय कढी कढी बनवायची, तर तुम्हाला पनीरसुद्धा मी इथं बनवून दाखवणार आहे. आता आपण हे पाणी टाकून धुवून घ्यायचं. याचं कारण असं की आपण जो काही निंबू पिळलेला असतो ना ते आंबट पाणी निघून जातं, आंबटपणा निघून जातो आणि पनीर आपलं दुधासारखं फ्रेश होतं. आता याला आपण पिळून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आहे ना तुम्ही चौकोनी डब्यामध्ये ठेवू शकता किंवा गोल डब्यामध्ये. चौकोनी आकार पाहिजे असेल तर चौकोनी डब्यामध्ये याला सेट करायचं. माझ्याकडे तर गोलच डब्बा आहे, मी त्याच्यामध्येच ठेवणार आहे. आणि पनीरसुद्धा खूप छान मस्तपैकी इथं आपलं तयार होणार आहे. हे पूर्ण पाणी पिळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा पाणी पूर्णपणे आणि किती सारं पनीर. आणि याची भाजीसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये भाजी बनवून दाखवणार आहे, कारण की हा आधीच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर आता मी डबा शोधते ठेवण्यासाठी, सापडला डब्बा. आता याच्यामध्ये मी हे पनीर ठेवलेलं आहे. वरून आपल्याला ना वजन ठेवायचं आहे काहीतरी, एक खलबत्ताच ठेवते. एक तासामध्ये आपलं पनीर तयार होतं. आता एक तासपर्यंत याला साईडला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण इथं तूप बनवून घेऊया. आता बघा ही पातेली घेतलेली मी इथं, ही आपल्याला ठेवायची शेगडीवरती. बटन पण चालू केलं गेलं आणि आता हा लोणीचा गोळा आपल्याला पातेलीमध्ये टाकायचा आहे. बघा आता हे ना पातेलीमध्ये टाकते मी. आता इथं तूप तयार करायचं आहे आपल्याला. ही मोठी पातेली याच्यासाठी घेतली मी, आपलं लक्ष राहिलं नाही राहिलं मग तूप आहे ना ओतलं जात नाही बाहेर, त्यासाठी. आता बघा राशाचे पप्पा जात आहे, राकेश बाहेर, तर ती मागे लागते, तिची मम्मी चिडवते तिला.
हा आता डीमार्टचा सामान आणलेला आहे, तो अजून भरायचा बाकी आहे. तुम्हाला तो व्हिडिओ अपलोड केला गेला, पण हा त्या आधीचा व्हिडिओ होता. आता बघा ती चालली पप्पाच्या मागे, मागे लागते ती जाण्यासाठी. रोज एक चक्कर मारायला लावते गाडीवर, नाही जर मारला का आता बघा रुसून जाईल ती. नाही घेऊन गेला का राग आला का नंतर जात नाही ती तिच्या पप्पाकडे. मग परत चक्कर मारतो तो तिला, तेव्हा जाते ती. हे बघा <laughs> गुस्सा येऊन गेला, गेले पप्पा. तर चला आपलं तूप आता इथं बनायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणि तूप बनायला काही वेळ लागत नाही, पटकन होतं, तुम्हाला तर माहितीच असेल. हा थोडाफार लागतो वेळ, पण तरी काही एवढा वेळ लागत नाही. आणि दर पंधरा दिवसांनी आमच्या घरी तूप होतच राहतं. संपलं की लगेच बनवून घेतो आम्ही, तेवढ्यामध्ये मलाई पण आपली गोळा होऊन जाते. आणि हे बघा आता अर्ध होण्यात आलेले. तुम्हाला ही ट्रिक सांगते मी. हे बघा थोडंसं मीठ टाकायचं आणि पाण्याचा छपका मारायचा. हे बघा मी आता इथं पाणी घेतलेले आहे, असं हातामध्ये पाणी घ्यायचं, जोराने छपका मारायचा, त्याच्यामुळे की नाही पूर्ण तूप आपलं रवेदार होतं, रवा रवा मोकळा होतो तुपाचा ही ट्रिक वापरल्याने. हे बघा आणि किती पटकन झालेलं आहे तूप, पूर्ण शुद्ध तूप झालेलं आहे आपलं इथं. जसं पनीर झालं तसं तूप पण शुद्ध झालं. तर बघा एकाच दुधापासून आपण दूध पण वापरून घेतो, त्याची मलाई पण साठवून ठेवतो आणि त्या मलाईपासून आपल्याला तूप पण बनवता येतं. त्यानंतर आपल्याला ताक किंवा कढी पण बनवता येते. नाही ताक कढी बनवली तर आपल्याला पनीरसुद्धा बनवता येतं. तर बघा पूर्ण शुद्ध तूप आपलं इथं तयार झालेलं आहे, पूर्ण पक्कं पण झालेलं आहे तूप आता. तर चला आपण एका पातेलीमध्ये आधी गाळू. आता इथं गाळून घेणार आहे मी. छान प्रकारे तूप आपलं इथं झालेलं आहे.
आता पूर्ण तूप मी इथं आधी पातेलीमध्ये गाळून घेतलं. नंतर आपल्याला की नाही हे अर्धा एक तास असंच राहू द्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यावरच आपण डब्यामध्ये भरूया. मी आता गॅस शेगडीवर ठेवते. गरम आहे खूपच, खूप गरम आहे, चटका लागला मला. आता मी इथं कडीने पकडून वरती ठेवलं आहे गॅसवरती. तर चला आपल्याला आता अर्धा तास इथं झालेला आहे. आपलं तूप पण इथं गार झालेलं आहे. आता एका डब्यामध्ये आपण भरून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज कळून जाईल आपलं तूप किती झालेलं आहे. एक किलोच्या आसपास आपलं तूप झालेलं आहे, वरतीच झालेलं आहे पण कमी नाही. हा पूर्ण एक किलोचा डब्बा आहे. आणि जेव्हा काय आपण हा डब्बा आणतो ना तुपाचा तेव्हा थोडा खालीच असतो आणि आता पूर्ण भरून गेलेला आहे, म्हणजे एक किलोच्या वरती आपलं तूप इथं झालेलं आहे. परत अर्धा तासाने हे पूर्ण बसून जाईल गार झाल्यावर, ते सुद्धा तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. आणि पनीर आपलं कसं झालं ते पण दाखवणार आहे. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. हे बघा आता पूर्ण थंड झाल्यावर सुद्धा किती रवेदार तूप आपलं इथं झालेलं आहे. तर बघा एक एक रवा तुपाचा असा आपला मोकळा मोकळा दिसतोय, तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा. खूप छान. याच्यामध्ये गाईचं पण आहे आणि म्हशीचं पण आहे मिक्स. तर चला आता आपलं पनीर कसं झालेलं आहे ते आपण उघडून बघूया. हे बघा पूर्ण रवा रवा मोकळा आहे तुपाचा, तुम्ही बघू शकता. तर चला सो असं आता झाकण लावून ठेवते मी. आपल्याला आता पंधरा दिवस काही हरकत नाही हे तूप वापरायला. नंतर मलाई गोळा झाले का पुन्हा तूप बनवूया. आता ठेवते साईडला, पनीर बघूया आपलं कसं झालं ते. हे बघा छान प्रकारे पनीर. हे बघा अजून पण निंबूची बी एक राहिली तिथं.
मग आम्ही डायरेक्ट
बघा, खूप छान प्रकारे पनीर आपलं इथं झालेलं आहे. तुम्हाला याची भाजी मी आता उद्या बनवून दाखवणार, कारण की हा व्हिडिओ आता खूपच मोठा झालेला आहे. भाजी आम्ही आजच बनवणार आहे, पण तुम्हाला उद्या तो व्हिडिओ अपलोड करू. कसा वाटला व्हिडिओ? भेटू पुन्हा, बाय.